राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. सर्वसमावेशक धोरण आखण्यात सरकार अपयशी, सोनिया गांधी. भारत पाक सरहद्दीजवळच्या गावामध्ये हिंदू मुस्लिम करतात सामूहिक पूजा अर्चना. धर्माबाद येथील फुलेनगरच्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी दोन अधिकाऱ्यांना धरले धारेवर. कोट्यावधी रुपयांच्या घोटाळ्यातील पेन अर्बन बँकेच्या छोट्या ठेवीदारांना त्यांचे पैसे परत करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू. दुष्काळाच्या निकषामध्ये होणार बदल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निवडणुकीवेळी दिलेली बहुतांश आश्वासने म्हणजे केवळ तोंडाची वाफ होती, असा टोला लगावत काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनी केंद्र सरकारवर मंगळवारी टीका केली आहे. काँग्रेस कार्यकारिणीची बैठक नवी दिल्ली येथे बोलावण्यात आली आहे. या बैठकीतच सोनिया गांधी यांनी विविध मुद्द्यांवर केंद्र सरकारवर निशाणा साधला. त्या म्हणाल्या, गेल्या निवडणुकीवेळी नरेंद्र मोदी यांनी दिलेली बहुतांश आश्वासने म्हणजे केवळ तोंडाची वाफ होती असे दिसते आहे. हे सर्व बघून आम्हाला वाईट वाटते. शेजारील देशामधील सुरक्षेची स्थिती दिवसेंदिवस आणखी ढासळते आहे. पाकिस्तानसोबत संबंध कसे ठेवावेत या संदर्भात सरकारची अवस्था गोंधळल्यासारखी आहे. यासाठी सर्वसमावेशक धोरण आखण्यात सरकार अपयशी ठरले आहे. स्वतः नरेंद्र मोदी यांच्या वेगवेगळ्या भूमिकामुळे गोंधळाच्या स्थितीत आणखीनच भर पडते आहे. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना लक्ष्य करण्यासाठी इतिहासाची तोडमोड करून त्यांचे पुनर्लेखन करण्याचा घाट घालण्यात येतो आहे, असा आरोप त्यांनी केला. अर्थव्यवस्थेचा विकास दर उतारावर असताना जीवनावश्यक वस्तूंच्या किमती सातत्याने वाढत आहेत. नोकऱ्यांची उपलब्धता करून देण्याचे आश्वासन आणि मेक इन इंडियाची घोषणा यासारख्या धोरणाबद्दल तर न बोललेलेच बरे, असेही सोनिया गांधी यांनी म्हटले आहे. भारत पाक सरहद्दीजवळ उनरोड गावामध्ये नागणेचिया देवीचे मंदिर आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे येथे हिंदू सोबत मुस्लिम बांधवही देवीची पूजा करतात. घरातील मुलींचा जन्म असो किंवा लग्न, प्रत्येक कार्यासाठी देवीची पूजा करून आशीर्वाद घेतला जातो. जवळपासच्या गावातील मुस्लिम व हिंदू एकत्रित पूजा करतात, हे विशेष. नवरात्री महोत्सवात तर नऊ दिवस हा कार्यक्रम चालतो. नवरात्रीच्या दरम्यान दोन्ही समाजातील लोक एकत्रित यज्ञ करून प्रेमाचा संदेश देत असतात. उनरोड हे गाव हरसनी जिल्ह्यात येते.
नागनेची या देवीच्या मंदिरात दिला जाणारा हा संदेश एक आदर्श आहे. दोन वेगवेगळ्या समाजातील लोकांनी दिलेला हा संदेश खरंच अनोखा आहे. गेली कित्येक वर्षापासून या मंदिरातील पूजा करण्याची जिम्मेदारी मुस्लिम समाजातील जिम्या समाज करत आहे. धर्माबाद येथील फुलेनगरच्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी दोन अधिकाऱ्यांना धारेवर धरले आहे. प्रथमच फुलेनगरच्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी नगरसेवक शेख शाहुल यांच्या नेतृत्वात शहरातील उपअभियंता महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनी धर्माबाद व उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग धर्माबाद प्रभाग क्रमांक एक फुलेनगरातील अकरा केव्हीची जीवघेणी लाईन प्रभागातील रहिवाशांच्या हाताला लागेल अशा अंतरावर ही मोठी लाईन असून आणि अनेक ठिकाणी लोंबकळलेले विद्युत तारे त्वरित दुरुस्ती करण्यासाठी अभियंता पांचाळ यांना कार्यकर्त्यांनी निवेदन देऊन जाब विचारला. तसेच शहरातील प्रभाग क्रमांक एक मधून जाणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्यावर अनेक ठिकाणी मोठमोठी खड्डे पडल्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. सदरील प्रभागात एक मोठे कॉलेज व दोन मोठी शाळा आहेत. यामुळे या रस्त्यावर नेहमी वर्दळ असते. या त्रासाला कंटाळून प्रभागातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी उपविभागातील अभियंता सोनाळीकर यांना निवेदन देऊन त्वरित खड्डे बुजवण्याची मागणी केली. सदरील शिष्टमंडळाचे नेतृत्व शेख शादुल नगरसेवक यांनी केले. तर यावेळी शहराध्यक्ष ताहेर पठाण, शेख खाजा, मोहम्मद कार्लेकर, मोहम्मद नासीर, गंगाधर उगेवाड, शेख रसूल, शेख युसुफ, पोषट मोधळीकर इत्यादी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. आता बातमीपत्र विस्ताराने. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. कोट्यवधी रुपयांच्या घोटाळ्यातील पेन अर्बन बँकेच्या छोट्या ठेवीदारांना त्यांचे पैसे परत करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू होत आहे. पेन अर्बन बँकेच्या पाच वर्षापूर्वी उघडकीस आला सुमारे सातशे पन्नास कोटी रुपयांच्या महाघोटाळ्याचे सहकार क्षेत्रात खळबळ उडाली होती. जवळपास दोन लाख ठेवीदारांचे कोट्यवधी रुपये या घोटाळ्यात अडकून पडले. हे पैसे परत मिळावेत यासाठी संघर्ष समितीच्या माध्यमातून रस्त्यावर आणि न्यायालयात लढा सुरू आहे. आता न्यायालयीन लढाईत यश मिळत आहे. बँकेने वसूल केलेल्या चोपन्न कोटी रुपयातून दहा हजार लाखापर्यंत दहा हजार रुपयापर्यंतच्या ठेवीदारांना पैसे परत करावेत असे आदेश न्यायालयाने दिले. त्यानुसार आजपासून या ठेवी परत करण्याचा निर्णय प्रशासन मंडळाने घेतला आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या कालच्या बैठकीत राज्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये दुष्काळ जाहीर केला जाईल अशी शक्यता व्यक्त केली जात होती, पण दुष्काळ काही जाहीर करण्यात आला नाही. पण दुष्काळाच्या निकषामध्ये बदल करण्यासाठी एका समितीची स्थापना करण्यात आली आहे. केंद्राकडून दुष्काळ निवारणासाठी जास्त निधी मिळावा यासाठी निकष बदलण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. राज्यात यंदा भीषण दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकताच मराठवाड्याचा दुष्काळ पाहणी दौरा केला. त्यानंतर दुष्काळावर उपाययोजना करण्याबाबत मंत्रालयात राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. यावेळी दुष्काळाचे निकष बदलण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. त्यानुसार आणेवारीच्या निकषात बदल होण्याचे निश्चित करण्यात आले. केंद्राच्या नियमानुसारच हे बदल करण्यात येणार आहेत. त्यासाठी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन करण्यात आली असून येत्या पंधरा दिवसात या समितीचा अहवाल येईल. दुष्काळ जाहीर करण्यासाठीच्या निकषामध्ये बदल करण्यासाठी काही शिफारसी आल्या आहेत. त्यांच्या ही समिती अभ्यास करेल. त्यानंतर नव्या निकषानुसार दुष्काळ निवारणासाठी केंद्राकडून जास्त मदत मागण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. त्यामुळे खडसेंच्या अध्यक्षतेखालची ही समिती काय अहवाल देते याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. विखे पिता पुत्र नाटक कंपनी चालविण्यासारखे वागतात, त्यांनी भाजपकडून सुपारी घेतल्याचे दिसते. मधुकर पिचड. तुंगभद्रा नदीला आला पूर. खारघर टोलमाफी भरपाईचा प्रश्न त्रिसदस्यीय समितीसमोर एकतीस डिसेंबरपर्यंत निर्णय घेण्याचे हायकोर्टाचे आदेश. औरंगाबादमध्ये जोरदार पावसाची हजेरी. शीना हत्या प्रकरण, संजीव खन्नाला एकवीस सप्टेंबरपर्यंत न्यायालयीन कोठडी. हवामान अंदाज आज सत्तावीस अंश सेल्सिअस ते एकोणतीस अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंधराचे हवामान अंदाज बत्तीस अंश सेल तीस अंश सेल्सिअस ते बत्तीस अंश सेल्सिअस राहील. पावसाची शक्यता मध्यम. आजचा सुविचार, यश मिळवायचं असेल तर स्वतःच स्वतःवर काही बंधन घाला. सूरज पहाडे, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. सर्वसमावेशक धोरण आखण्यात सरकार अपयशी, सोनिया गांधी. भारत पाक सरहद्दीजवळच्या गावामध्ये हिंदू मुस्लिम करतात सामुहिक पूजा अर्चना. धर्माबाद येथील फुलेनगरच्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी दोन अधिकाऱ्यांना धरले धारेवर. कोट्यावधी रुपयांच्या घोटाळ्यातील पेन अर्बन बँकेच्या छोट्या ठेवीदारांना त्यांचे पैसे परत करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू. दुष्काळाच्या निकषामध्ये होणार बदल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.